Ma Go Vaidya यांचे नातू Vishnugupt vaidya सुद्धा आपल्या सोबत आहेत. विष्णुगुप्तजी, Ma Go Vaidya संघाचा एक जुना जाणता चेहरा, एक प्रचारक आणि प्रवक्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, पण एक आजोबा म्हणून ते कसे होते?
अ, मी समजू शकतो की तुम-, तुम्ही सुद्धा कोणातरी नातू असाल आणि आजोबा आणि नातवाचं काय नातं असतं हे जगजाहीर आहे.
हो,
मित्राचं नातं होतं आणि भलेही, आणि मी एवढंच या जे सांगू शकेन की भलेही ते आमच्यातून निघून गेले असले तरी त्यांचं लिखाण आणि त्यांची शिकवण ही आमच्यासाठी शिदोरी असेल.
निश्चित. त्यांच्यासोबतच्या काही आठवणी तुम्हाला आज, आज आठवताय? काही खास आठवण त्यांच्यासोबतची?
अ, खास अशा नाही, पण ते मला नेहमी सांगायचे की सकाळी लवकर उठत जा, अ, तब्येत माझी मी तब्येत माझी थोडी थोडी खराब राहायची किंवा पोट माझा खराब राहायचा तर चांगलं जेवत जा, वेळेवर सगळं करत जा. तर अशा खूप मोठ्या गोष्टी आहेत. आयुष्याचा खूप मोठा एक, मी म्हणेन की, अ, आम्हाला जी शिदोरी मिळाली किंवा तो आमचा एक वारसा जो आहे तो आज जीवन जे स-, कसं जगायचं हे त्यांच्याकडून शिकावं असं जे म्हणतात तर ते नक्कीच आम्ही ते करू.
निश्चित. अठ्ठ्याण्णव्या वर्षी सुद्धा ते कार्यरत होते, कायम ते चर्चेमध्ये असायचे. काही कुठलीही देशामध्ये कुठलीही घटना घडली तर त्यावरती ते आपलं मत व्यक्त करायचे. कायम चर्चेमध्ये असणारा हा चेहरा होता संघाचा.
हो हो, अगदी कायम ज-, चर्चेमध्ये राहणारा चेहरा होता. आणि म्हणजे सामान्यातून असामान्य कसं राहायचं, एखादा असामान्य व्यक्ती सुद्धा सामान्यातला सामान्य कसा राहू शकतो. जसं आता आदरणीय राम नाईक साहेबांनी सांगितलं की, अ, ते त्यांचं मोठेपण जाणवत नव्हतं, ते इतके मोठे होते. पण ते वटवृक्ष जरी आपल्याला छोटा दिसत नसला तरी ती मुळं खूप मोठी खोलवर गेली असतात. त्यांचं वाचन असेल, त्यांचा पुस्तक संग्रह असेल, त्यांचे लो-, त्यांचा लोकसंग्रह असेल, अ, याच्यातून एवढंच त्यांची नाही काही तर त्यांच्या पायाची थोडीशी जी आम्ही ती जरी क-, पार करू शकलो तरी पुष्कळ आहे. या निमित्ताने मी एवढंच सांगू शकेन.
धन्यवाद विष्णुगुप्तजी, आपण आपली प्रतिक्रिया व्यक्त केली, आपल्या भावना व्यक्त केल्यात आमच्याकडे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.